उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी नागपूर इथल्या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेत. या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, महायुतीमध्ये अजूनही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटलेला नाहीये. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भाजपचे नेते नारायण राणे तर शिवसेनेकडून किरण सामंत उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासंदर्भातच चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेले आहेत आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, उद्योगमंत्री उदय सामंत हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेत, काय अधिक माहिती?
अनेक जागा आहेत, त्या जागेंचा तिढा अजून सुटलेला नाही आहे. लोकसभेची जागा असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, अशा अनेक जागा, उत्तर पश्चिम असेल, अशा अनेक जागांचा तिढा अजून सुटलेला नाही आणि त्याचाच हा एक भाग आहे. उद्योगमंत्री उदय सामंत हे फडणवीसांच्या नागपूरच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत, त्यांची ती भेट घेत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे इच्छुक आहेत भाजपाकडनं, तर शिवसेनेकडनं किरण सामंत हे इच्छुक आहेत. किरण सामंत हे उदय सामंत यांचे बंधू बंधू आहेत आणि त्यासाठी उदय सामंत हे लॉगिंग करताना दिसत आहेत आणि त्याच्यासाठी ते फडणवीसांना मनवण्यासाठी नागपूर निवासस्थानी गेलेत अशी सूत्रांची माहिती समोर आलेली आहे. अनेक भेटी याच्या आधी झालेल्या आहेत, पण आता दिवस जवळ चाललेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर काही तो निर्णय घेणं गरजेचं आहे.
नक्कीच
त्यासाठी ही बैठक खूप महत्त्वाची समजली जाते.
नक्कीच कपिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.